नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू. नुकतेच टाइम्स सन्मान पुरस्कारानं गौरवण्यात आलेल्या नाशिकच्या पोलीस उपायुक्ता मोनिका राऊत यांनी महिला सक्षमीकरणाबाबत केलेल्या एका भाषणानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. यावेळी त्या म्हणाल्या, जेव्हा आमची महिला जागृत होईल आणि खऱ्या अर्थानं होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडेल, तीच आमची गणपतीची आरती असणार. महिलांवरील अत्याचाराच्या वाढत्या घटनांमध्ये त्यांचं हे विधान अत्यंत महत्त्वाचं ठरतंय. फक्त कायदेशीर कारवाई पुरेशी नसून महिलांनी स्वतः जागृत होऊन आपल्यावर होणारा अन्याय थांबवण्यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. याप्रसंगी उपस्थित असलेल्या नाशिक शहर पोलिसांच्या दामिनी टीमसाठी महिलांचे खरे सक्षमीकरण याचा अर्थ काय आहे, यावरही राऊत यांनी प्रकाश टाकलाय. महिलांना केवळ संरक्षण देणं एवढंच महिला सक्षमीकरण नाही, तर त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सक्षम बनवणं हे खरं सक्षमीकरण आहे, असा त्यांचा ठाम विश्वास आहे. त्यांच्या या व्हिडिओ क्लिपनं सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घातला असून अनेकांनी त्यांच्या या विचारांचं कौतुक केलंय. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने काम करणाऱ्या संघटनांनी देखील त्यांच्या या विधानाचं स्वागत केलंय.
साजरा करत असताना स्त्री सक्षमीकरणाच्या अनुषंगाने आपल्याला ह्यावर्षी काम करायचं आहे, अशी त्यांनी पहिली संकल्पना मांडली आणि पहिली जी आरती आहे ती आपण तिच्या हस्ते पण या ठिकाणी केलेली आहे. इथेच आम्ही या ठिकाणी थांबणार नाही आहोत. आम्ही मॅडम महिला सक्षमीकरण आणि महिला जनजागृतीच्या अनुषंगाने ह्या 10 दिवसामध्ये आमचं एक शेड्यूल तयार केलेलं आहे. वेगवेगळ्या शाळा कॉलेजामध्ये या ठिकाणी भेट देणार आहोत. ज्या काही मुली आहेत किंवा ज्या काही महिला आहेत त्यांना आम्ही जागृत करण्याच्या अनुषंगाने हे 10 दिवसामध्ये आम्ही आमचं व्रत घेतलेलं आहे. जेव्हा आमची एखादी स्त्री किंवा आमची एखादी महिला ही जागृत होईल आणि ती खऱ्या अर्थाने तिच्यावरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडेल, तीच आमची गणपतीची पूजा असणार आहे आणि तीच आमची गणपतीची आरती असणार आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.